जिकडं म्हातारं फिरतंय तिकडं चांगभलं होतंय. बारामतीच्या शेवटच्या सभेत प्रतिभा पवारांनी झळकावला बॅनर. संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या बारामती विधानसभेच्या निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागल्याचं दिसतंय. शरद पवारांची आणि अजित पवारांची शेवटची सभा ही बारामतीमध्येच होत असून त्यानिमित्ताने राजकारण चांगलंच तापल्याचं दिसून येतंय. शरद पवार हे युगेंद्र पवारांसाठी शेवटची सभा घेत असून त्या सभेत मात्र एका गोष्टीनं महाराष्ट्राचं लक्ष वेधलं. शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार या या सभेला प्रेक्षकांच्या गर्दीत बसल्या होत्या आणि त्यांनी एक बॅनरही झळकवला. जिकडं म्हातारं फिरतंय तिकडं चांगलं होतंय अशा आशयाचा बॅनर प्रतिभा पवारांनी झळकवला आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केल्याचं दिसून आलं. बारामतीच्या निवडणुकीत कधी नव्हे ते शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार चर्चेत आल्या आहेत. आधी अजितदादांनी त्यांची जाहीर तक्रार केली. प्रतिभा काकी याआधी कधी कोणाच्या प्रचारात आल्या नाहीत, आता नातवाचा एवढा पुळका का आलाय असा प्रश्न मी त्यांना विचारणार असल्याचं ajitpawar यांनी म्हटलंय. तर बारामती टेक्स्टाईल पार्कच्या गेटवर प्रतिभा पवारांना अडवण्यात आल्याची घटना घडली. त्यानंतर आता प्रतिभा पवार यांनी शरद पवारांच्या बारामतीच्या शेवटच्या सभेत हजेरी लावली. नुसताच त्या ठिकाणी हजेरी लावली नाही तर त्यांनी युगेंद्र पवार यांना आशीर्वाद दिला. Bureau report, SBN Marathi, Baramati.